होता. उज्ज्वलाची उंची बसवते म्हणजे तुझी उंची तुझं बसणार. उज्ज्वलाची मैत्रीण होती पक्की प्रमिला माने, अजून दोन तीन जणी, त्यांनी भरला आता मुंबईला फॉर्म. मी म्हटलं, उज्ज्वला, तुझी कुठंच उंची बसणार नाही, तू धुळ्याला जा. नाही म्हणे, माझ्या मैत्रिणी जाणार म्हणे मुंबईला. पहिलीच भरती, अनुभव नव्हता आणि धुळ्याला उंची बसली आणि मार्के चांगले पडले ग्राउंडला. तर मला म्हणे, मी लेखीला जाणार नाही आता. म्हणजे जा, तुला असं पुस्तक दिलं, उचलून ये, धुळ्याचे प्रश्न कर म्हणजे 4-5 पडतील, वाच. नाही, जायचंच नाही म्हणे मला. रडणार आहे तुम्हाला माहिती आहे, 5 वर्ष वाया गेले ना, रडणारच आहे. म्हटलं, मी तुला सोडवले तो दुसऱ्या सकाळी वडिलांना फोन केला, मी गाडी काढतो, मी धुळ्याला घेऊन जातो. तिची इच्छाच नव्हती जायची. पेपर तिने मुद्दामून चांगला दिलाच नाही, सगळं येऊन सुद्धा, कारण तिला जायचं मुंबईला आणि मुंबईला उंचीच बसली नाही. मग तिने दिला, त्यानंतर एक वर्ष अकॅडमी करत आली आणि ती गेली सोडून. आम्हाला वाटलं भरती होणार, उज्ज्वलाने सोडून दिला. ही उज्ज्वला हे नाशिक मॅरेथॉन जिंकली होती ना, म्हणून तो फोटो घेतला होता. हा दुसरा आहे हरी आहिरे, हा नाशिक शहर प्रथम होता त्या वर्षी 17चा, आणि उज्ज्वला मॅरेथॉन जिंकली होती म्हणून फोटो घेतला होता. रनिंग एकदम परफेक्ट. मला तर आउट ऑफ दिला सर काय
नाही सर, 12.5.
12.5 लागले 70 आउट ऑफच दिला असता. त्यावेळेची परिस्थिती असेल तर तिने 11 मिनिटात तोडलं असतं. मग आम्हाला वाटलं दिला विषय सोडून. त्यानंतर मी त्याच्यानंतरच्या भरतीला बोललो, पण तिने भरती उतरलीच नाही ती. मग MPC मागं लागली ती घडून आणि ते करता करता हा फॉर्म भरला आणि कोल्हापूरला गेली. तर 158 टोटल काढली, 158 टोटल काढली. आणि मी अजून लिस्ट डिक्लेअर झाले नाहीये, पण मी सांगतो 100% 158 म्हटलं ST category topper हीच राहणार. आणि ओपनमध्ये सुद्धा हिचा नंबर माझ्या मते 5व्या 6व्या क्रमांकाला येईल, त्याच्यापेक्षा जास्त खाली येणारच नाही. तर 158 टोटल काढणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. कारण मी मुलीचं मी तुम्हाला आधी सांगितलं, 148च्या पुढची प्रत्येक मुलगी होणार आहे. हे कधी सांगितलं तुम्हाला? 6-7 महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि तोच आकडा माझा येऊ राहिला परफेक्ट. 158 म्हणजे खूपच जास्त मार्क काढले, कारण की आपल्या सुद्धा जी टॉपर मुलगी रंदे तिला 158 टोटल आहे जी ओपनमध्ये उतरलेली आहे. तर अशा उज्ज्वलाचा संघर्ष आता मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेला आहे. बाकी ती बोलशील घरची नाही बोलणार तर मीच सांगतो बाकी संघर्ष. वडील नेहमी यायचे, त्यांना फार काळजी असायची उज्ज्वलाची, पण उंचीला पर्याय नव्हता, तर उंचीच बसत नव्हती, पण लढत राहिली. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत राहतो की लढत राहा, सहजासहजी माघार कधीच घ्यायची नाही. आजकाल पोलीस भरती म्हटले ना तर कमीत कमी एक भरती तरी करावी लागते, कारण की खूप कमी लोकांना पहिल्याच भरतीत यश येतं. कारण की UPSC सारखी कॉम्पिटिशन सुद्धा पोलीस भरतीला झाली नाही. कारण की तुम्हाला जर वाटत असेल ना मी पहिल्या भरतीत झालो नाही, मी काय नालायक आहे, तुम्ही नालायक नाही, तुमची काहीच चूक नाही, कॉम्पिटिशनच तेवढी तगडी.
आणि हे कॉम्पिटिशन तोडायची म्हटल्यावर तुम्हाला कमीत कमी एका भरतीचा अनुभव घेणं गरजेचं आणि बऱ्याच ऍक्टिव्हिटी घालते. एक 2 वर्ष तुमचे कसे वाया जातात ते. मी ट्रेनिंग सेंटरला गेलो होतो ना, अकोला, लातूर, त्या ठिकाणी मी सगळ्या मुलांचे वय बघितले. आपलेच मुलं कोवळे कोवळे वाटत होते ज्यांना मी भेटलो. बाकी सगळे मुलं 27, 28, 30, 32, 33 वर्षाची मुलं होती. मी विचारलं पण आपल्या पोरांना, म्हटलं सगळे मुलं असेच आहे का? हो म्हणे सर, फार कमी मुलं कमी वयाचे म्हणे सर, इथं जवळजवळ 99% मुलं हे सगळे 25 पुढचे आहेत म्हणे. याचा अर्थ विचार करा कॉम्पिटिशन किती हाय लेवलची आहे. त्यामुळे कधीच स्वतःला ना नावं ठेवू नका का मी काहीतरी नालायक निघालो, मी अभ्यास नाही केला, अशातला काही भाग नाही. तेवढं काळ आजकाल जातोच. एक किंवा दोन भरत्या केल्यानंतरच यश येतं बऱ्याच जणांना, फार कमी मुलांना पहिल्या भरती यश येतं. तर उज्ज्वलाला सुद्धा खूप अभिमान वाटलं मला काल जेव्हा जाचक सरांनी पहिल्यांदा फोटो पाठवला रात्री मला, सर म्हणे उज्ज्वला झाली, ते पाहता क्षणी मला एकदम म्हणजे भरूनच आलं बुवा. कारण की मला असं वाटलं विषय सोडून दिलाय, उज्ज्वल लग्न बिग्न झालं असेल आतापर्यंत, मी असा विचार करत होतो का उज्ज्वल संसार लागले असेल, कारण तिचे वडील ते म्हटलं तर आता काहीच करायचं नाही, आता उंचीच बसत नाही, काय करायचं आम्ही. पण ती लढत राहिली शेवटपर्यंत आणि हे यश मिळवलं. आणि एकदा खरंच जोरदार टाळ्या उद्या. हा संघर्ष आहे ना, हा संघर्ष तुमच्या खूप आत्मविश्वास वाढवणार आहे. त्यामुळे नुसते असे एवढे हळू नाही तर एकदम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.